हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, उठा उठा, पहाट झाली, व्हिडिओ काढायची वेळ झाली. पहाट नाही आता दुपार झाली. तर चला चहा पाणी तर मी अजून हो का लाईट बी गेली कशी टायमावर आहे का, चहा पाणी नाही झाला माझा अजून, काय नाही. माझं कामच चाललं होतं भाऊ बहिणीनो रात्रभर. मी आहे ना तुम्हाला सांगते झंपार शिवती रात्रभर, काय सांगायचंय. रात्री किती रात्रभर जंपार शिवती रात्रभर. हो का आता लाईट गेली, मला मी शिलाई मशीनवर बसायचं होतं, जम्पर शिवायचं होतं, तर लाईटच गेली. रात्री मी जम्पर शिवलाय, तुम्हाला दाखवते कसा शिवलाय ती डिझाईनचा. आता सक्रात आली तरी घेत नाही मी एवढा लोड, सण सुद्धा आलाय. हो का हो का आता ही जम्पर शिवलाय डिझाईन. अजून ह्याच्या बाह्याला बटणं बसवायची ती आहे का. हे असा शिवलाय. अजून साड्यांना फॉल अजून शिवायच्यात जम्पर मला. कसा शिवलाय, भारी शिवलाय का. आता ह्याला आहे ना हुक बसवायच्यात, हुक बटणं बटणं बी आता कलरची काय झालंय ही सापडाना ती झाले ती ती ह्याला बसवायला लागत्यात ना बटणं, काय म्हणतात बघावं लागत्यात बटणं. हे काय असली आहे ना बटणं बसवाय म्हणलं, अजून लागतील त्याला. बटणं सापडाना ते काय यात. अंगारोपे डिझाईनचं बटणं म्हणलं बसवावे ती, बटणच गावाना ती.
तर चला झंपराची करते आता ही काय झंपराचा आता बटणं फिटणं बसवायची, हुक फिक बसवायची. लाईट गेली तर ती काम करून घेते. तरी मशनीचं सामान आता फॉल राहिलं बघा आणायचं भावा बहिणीनं. काय सांगायचंय, हाय ती बरं आहे. एक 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 रात्री आहे ना, रात्रभर जागी होती. साडेपाच वाजता झोपली मी, साडेपाच वाजता. साडेपाचला मग झोपली. अजून चहा पाणी काही नाही पिली बघा. हे झिंपराची काम म्हणल्या लय जरा डोक्याला टेन्शन असतं माझ्या लय. रातभर मेंढरावाने खोकते ती या कवा ह्यांचा खोकला एक बरा व्हायचा कुणास ठावाय. मेंढरावाने खोकतात रातभर. ही ही कुंड किती ती कुंड. एक शिवण्या तर रात्री मी जम्पर कापती साडेबारा वाजल्या होत्या, एक वाजली होती एक पोरगी आणि खुशाली येऊन माझ्यापाशीच बसली बारा साडेबारा एक वाजता. म्हणलं हिला का काय झालं असं, काय येड्यावानी करायला लागली. म्हणलं अगं जा की झोप जा, त्या खुर्चीवर झोका अशी करायची, खुर्चीवर बसून. आणि हे आबाळ येतंय भाऊ बहिणीनं हो का, दोन तीन दिवस झालं नुसतं आबाळ चालू आहे. काय सांगायचंय तुम्हाला ह्या आबाळाने तर. आबाळाचं तर काय मोसम बदललाय. कवा काय होतंय, मरणाचं अंग दुखतं मग ह्या आबाळाच्या दिवसात. हो का आता अशी बटणं बसावते ह्याला.
चहा प्यायचा अजून भावा बहिणीनं, मला चहा नाही पिली, काय सांगायचं तुम्हाला.
मम्मी, ह्यातलं बाजरीचं दळण कोणतं आहे?
बाजरीचं पीठ तुला ओळखू येत नाही वय, कसलं असतं ते?
अगं, दोन गोळ्या आहेत.
हा मग उघडून बघ ना, पलीकडलं असेल बाजरीचं.
ती मोठं वय.
हा मोठ.
अगं, कपाट न्यायचं.
ग बस.
कशात बघुल्यात आणलाय काय?
उठव.
ठेव तिथं त्या ह्याच्यावर, ह्याच्यावर ठेव.
पप्पा.
पप्पा बाहेर आहेत. चहा पिते भावा बहिणीनं, चहा नाही पिली अजून. रात रात जागरण करावं लागतंय मला, काय सांगायचं तुम्हाला. आहे ते बरं आहे. सगळी झोपत्यात आणि मी एकटी जागी. बसून घेते बटन. अजून जम्पर लाईट आल्या म्हणजे जम्पर काय आली लाईट आली ग आली, देव पावला, देव पावला, लाईट आली.
बघू ते गायला सांगतो ठेवते ठेवतं म्हणा.
न्यायचं.
राहू द्या.
काय चाललंय?
तुला घेतलंय मला.
घेतली बसून बटणं भावा बहिणींनो. अजून एका बाईचे राहिल्यात. आता त्या दिवशी बघा फॉल आणायचं ध्यान नाही, आता साडीला फॉल करायला जेव्हा तालुक्याला जाईल तेव्हा फॉल. इथं काय आमच्या इथंच काय अवेलेबल नसतं, भेटत नाही. हो का, आहे का असं अशी बाईची डिझाईन, बाहीवर डिझाईन आहे, लांब बाह्याचा मटका गळा. आता इकडच्या साईडला बसवायचा अजून.
सण म्हणजे बायांचा सण असल्यावर लय त्रास असतो तुमच्या पूनम ताईला, काय सांगायचंय. ते भवया कोरायच्या आ परत झंपार शिवायचं, हा नटा नटापटा. कोणाचं तरी खेडेगाव आहे म्हण बरं आहे, सिटीत नाही आपण आपलं ही व्यवसाय आपला घरी इकडं खेडेगावातच आहे. नाही तर सणाला सगळ्या बाया नटून जायच्या आणि मी अशीच हाय अशीच. तरी आता जेवढा जास्त लोड घेत नाही म्हण बरं आहे. तरी आपलं जसं होईल. आता डॉक्टरांनी तर मला सांगितलं होतं की वाकून काम शक्यतो टाळायची, पण तरी पण करती भावा बहिणींनो, तर नाही करून कुणाला सांगायचं नाही का. मग डॉक्टरांनी वाकून काम टाळाय सांगितले ती, पण काम बंद ठेवून जमल का? करावंच लागतंय, काय नाही काय काय नाही काय.
चला मग भाऊ बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. जम्पर कस काय शिवला नक्कीच सांगा. ह्या का इथं बटन बसवलंय, अजून बटन बसवायचंय. ह्या साईडला बटन बसवलेत मी ह्या का. आणि मागून पण गळा दाखवते तुम्हाला. ही लटकन तयार केले ती हातानेच, मटका गळा आहे हो का. अशा पद्धतीने शिवलाय, कसा वाटतोय नक्की सांगा. चला मग बाय बाय सगळ्यांना.